जसजशा निवडणुका जवळ येतील तसतशी राजकीय समीकरणे संपूर्ण महाराष्ट्रात बदलत असताना दिसून येत आहेत. याच माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेला मतदारसंघ म्हणजे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघावर गेली अनेक वर्ष विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांची एक हाती सत्ता राहिलेली आहे. त्यांच्या विरोधात असणारे भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे असून त्यांनीही आपला प्रचंड मोठा गट या तालुक्यात निर्माण केला आहे. परंतु हे सर्व महायुतीचे शिलेदार असून या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात कायम माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांना सामान्य नागरिक व तळागाळातील कार्यकर्त्यांनी पहिली पसंती वेळोवेळी दिली आहे. याची प्रचिती लोकसभा निवडणुकीदरम्यान दिसूनही आली. गेली अनेक वर्ष सर्वसामान्य नागरिकांच्या समस्यांना वाचा फोडण्याचे काम फलटण तालुक्यातील मुरुम येथील युवा उद्योजक बुवासाहेब हुंबरे यांनी केले. वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाद्वारे बुवासाहेब हुंबरे तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलेले नेतृत्व समजले जाते. तसेच दस्तूरखुद्द माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांचे खंदे शिलेदार व विश्वासू समर्थक म्हणून हुंबरे यांची ओळख आहे व थेट फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघासाठी शरदचंद्रजी पवार गटाकडून उभे राहणार असल्याचे चित्र सध्या तरी दिसून येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बुवासाहेब हुंबरे यांच्या माध्यमातून युवा उद्योजक व सुशिक्षित लोकप्रतिनिधी विधानसभा मतदारसंघाला मिळू शकतो. याच्याच पार्श्वभूमीवर बुवासाहेब हुंबरे यांनी फलटण येथे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बेरोजगार सुशिक्षित युवकांसाठी महारोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. त्यामुळे बुवासाहेब हुंबरे यांनी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचे चित्र दिसून येत आहे व राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून बुवासाहेब हुंबरे यांना उमेदवारीची शक्यता वर्तवली जात आहे. त्यांच्या या उमेदवारीमुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसत आहे.
नमस्कार, मी बुवासाहेब पंडित हुंबरे, राहणार मुरुम, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझं प्राथमिक शिक्षण मुरुम या ठिकाणी झालेलं आहे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आणि माध्यमिक शिक्षण हे कारखान्याच्या कंपनीच्या थोडक्यात शाळेमध्ये साखरवडीत झालेलं आहे. त्यानंतर मी कॉलेजला इंजिनिअरिंगला कराड येथे मी माझं कॉलेजमधून मी सिव्हिल इंजिनिअरिंग कंप्लीट केलेले आहे. कॉलेज संपल्यानंतर मी फलटणमध्येच कार्यरत होतो. बहुतेक करून पंचायत समिती या ठिकाणी मी बराच कालावधी घातलेला आहे. परंतु सर्वांप्रमाणेच माझ्या लक्षात असं आलं की रोजगारसाठी बहुतेक बाहेर जावं लागलं. आजची फलटणची परिस्थिती पाहिली त्यावेळी पण तीच परिस्थिती होती, आत्ताही तीच परिस्थिती आहे. माझ्या माहितीप्रमाणे एका अभ्यासाच्या निष्कर्षाद्वारे आजही तालुक्यातील 70% तरुण हा रोजगारासाठी फलटणमधून बाहेर पडतो, जो पुण्याला जातो, बारामतीला जातो किंवा सातारा किंवा इतर ठिकाणी जात असतो. त्याचप्रमाणे मलाही त्यावेळी रोजगारासाठी पुणे येथे शिफ्ट व्हावं लागलं आणि शिफ्ट होत असताना सध्या मी माझा बिझनेस कन्स्ट्रक्शनचा करतो आहे, त्यामध्ये मी स्थिरस्थावर आहे. परंतु मी एक फलटणकर म्हणून मला इथून स्थलांतरित व्हावं लागलं, ही वेदना माझ्या मनाला अतिशय वेदनादायक होती. आणि आपण संवेदनशील असताना फलटणसाठी काहीतरी करायचं आहे या एका जाणीवेतून मलाही वाटतं की आपण या ठिकाणी उपस्थित राहून फलटणसाठी काहीतरी करावं असं मला नेहमी वाटायचं. की संधी मी याआधीही प्रयत्न केला होता, परंतु मी आता या ठिकाणी 100% ठरवलेलं आहे की या विधानसभेसाठी मी शरदचंद्रजी पवारसाहेब राष्ट्रवादी काँग्रेस या गटातून मी उमेदवारी मागितली आहे आणि मी इच्छुक म्हणून तिथं फॉर्म भरलेला आहे. फलटणची झालेली दुरावस्था पाहून गप्प न राहिल्यामुळे मी या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही दुरावस्था दूर करण्यासाठी मतदारसंघातील युवकांच्या भवितव्यासाठी, शेतकऱ्यांच्या बांधावून जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, महिलांच्या सबलीकरणासाठी, दहशतमुक्त फलटणसाठी, कॅनॉलच्या अस्तरीकरणाच्या विरोधात शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहण्यासाठी, तालुक्यातील सहकार वाचवण्यासाठी आणि सहकार वाचवता वाचवता सर्वांना, महिला पुरुषांना, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, रस्तेची अवस्था झालेली, दुरावस्था झालेली ते खड्डेमुक्त रस्ते करण्यासाठी आणि सुदृढ आरोग्यासाठी माननीय श्री पद्मविभूषण शरदचंद्र पवार साहेब यांच्या सूचनेनुसार मी या ठिकाणी लोकांच्या समस्या जाणून घेत तालुक्यामध्ये फिरत आहे. तुम्हाला बातमी ती कळलीच असेल. गेल्या खूप कितीतरी दिवसापासून मी समस्या सोडवण्यास पाहण्यासाठी आणि त्या सोडवण्याच्या निराकरणासाठी मी तालुक्यामध्ये दौरे काढलेले आहेत, यापुढे राहील. कोणत्याही परिस्थितीमध्ये खरं पाहिलं तर मी दौरा करत असताना बऱ्याच समस्या मला पाहता आल्या, लोकांशी संवाद साधता आलं, लोकांच्या बांधावर गेलो, लोकांच्या दारापर्यंत गेलो. त्यामध्ये असं जाणवलं की फलटणला खूप मोठ्या कामाची गरज आहे. खरं पाहिलं तर विकासावर मी न बोललेलं बरं, तुम्ही तर सर्वजण जाणताच विकास किती झालेला आहे. बहुतेक मला असं वाटतंय विकासाचा शुभारंभ मी आमदार झाल्यावरच होईल असं मला वाटतं. त्यामुळे मी ठरवलं आहे की या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीने आणि पवारसाहेबांच्या आशीर्वादाने या निवडणुकीत उतरणार आहे. ह्यासाठी मी आपणास या ठिकाणी बोलवलेलं आहे.
सर, पक्षाच्या वतीनं आपल्याला काही सूचना देण्यात आल्या? आपण पक्षाकडे मागणी केली, त्यानंतर पक्षाच्या वतीनं आपल्याला काही सूचना देण्यात आल्या किंवा पवार साहेबांनी किंवा जे आपल्या जिल्ह्याचे निरीक्षक असतील, आपल्या मतदारसंघाचे निरीक्षक असतील, त्यांनी काय आपल्याला सांगितले उमेदवारीबाबत?
मी सुरुवातीलाच सांगितलं की पवार साहेबांच्या सूचनेनुसारच मी तालुक्यामध्ये घरोघर फिरत आहे, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या समस्या विचारून घेत आहे, त्यावर निराकरण करण्यासाठी संपूर्ण अहवाल मी पवार साहेबांच्या समोर मांडणारच आहे.
पक्षाकडून उमेदवारी नाही मिळाली तर तुम्ही अपक्ष लढवणार आहात का?
मी तुम्हाला एवढंच सांगतो की 2024 ही विधानसभा मी लढवणार आहे कोणत्याही परिस्थितीत.
विकासाचे काय आराखडा आहे?
विकासाचा आराखडा मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की विकासाबद्दल खरं तर न बोललेलं बरं. थोडक्यात मी सांगायचं म्हटलं तर समजा आता सुरवडीला आपली कमिन्स आलेली आहे, एक मोठा उद्योग पवार साहेबांच्या विचारातून किंवा त्यांच्या सहकार्याने आपल्या तालुक्यामध्ये खूप मोठा उद्योग आला. पण तो उद्योग आलेला आता बरेच दिवस झाले ना, बरेच वर्ष झाले. खरं त्यानंतर MIDC वाढली गेली पाहिजे होते, तालुक्यातील भूमिपुत्रांना त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे होता, परंतु तसं दिसत नाही आहे. त्या भूमिपुत्रांसाठी मला लढायचं आहे. अजूनही तालुक्यामध्ये मोठ्या मोठ्या MIDC खरं गरज आहे, परंतु त्या आलेल्या नाही आहेत. महिंद्राचं काय झालं हे खरं विचार करण्याची गोष्ट आहे. नाईक बोमवाडीमध्ये आपण MIDCचा प्लॅन केला, त्याचं पुढे काय झालं? खरं तर तुम्ही प्रश्न विचारले पाहिजेत, अतिशय चांगले प्रश्न विचारला तुम्ही विकासाबद्दल. खरं मी तुमचं आभारी आहे की विकासाबद्दल कोणतरी विचारणार आहे या तालुक्यामध्ये, मी तुमचं खरं तर आभार मानतो. नाईक बोमवाडीमध्ये MIDC आली, काय आलं पुढं त्याचं? लोकांना रोजगार कसा मिळणार? आजही लोकांनी बारामतीला, पुण्याला, सातारला जायचं का? ह्या विषयावर कोणी विचारणा केली पाहिजे. मी तर माझं तर असं मत आहे पिसाळ साहेब, माझं असं मत आहे की आता आपण MIDC नाही, फलटणला IT कंपनीची गरज आहे. आज इथल्या कंपनीमध्ये पगार किती मिळतोय गावडे साहेब? 10-12 हजार, 15,000. अहो ही फक्त सलाईन आहे तुमच्यासाठी, तुम्ही फक्त जगू शकता, प्रगती करू शकत नाही. तुम्हाला प्रगती करायची असेल तर मोठे मोठे पगार तुम्हाला इथे उपलब्ध झाले पाहिजेत. त्यासाठी मी पवार साहेबांच्याकडे IT कंपनीची मागणी यापूर्वीच केलेली आहे. त्यामुळे आता फलटण हा विकासाच्याही पुढे जाणार आहे, नक्की विकास होणार आहे. साहेबांचं वैयक्तिक लक्ष आहे या ठिकाणी आणि चांगले चांगले मोठे मोठे उद्योग IT कंपनीसारखे आम्ही मागणी केलेली आहे. तुमच्या साथीनं अजून मागणी करू.
तुम्हाला.